दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकच्या जागेबाबत महायुतीमध्ये एकमत झाल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. यामुळे नाशिकची जागा अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांना मिळण्याची दाट शक्यता आहे. परंतु नाशिकमध्ये आता मराठा समाजापाठोपाठ ब्राह्मण महासंघाकडून देखील भुजबळांना विरोध करण्यात येतोय. जातीवाद करणाऱ्या भुजबळांना मतदान करू नका असं आवाहन ब्राह्मण महासंघाकडून करण्यात आले असून उमेदवारी खासदार हेमंत गोडसेंनाच देण्याची मागणी त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाने केली आहे.
मंदिरांमधल्या शाळेमधल्या मूर्त्या काढून टाका असं म्हणणारे छगन भुजबळ, महाराजांचा एकेरी उल्लेख करणारे छगन भुजबळ हे महाराष्ट्रातलं विष आहे असं आम्ही मानतो. आणि हे विष दिल्लीला जायचं नाही किंवा जाऊ देणार नाही याच्यासाठी फक्त ब्राह्मण समाज असं नव्हे तर खुल्या प्रवर्गातला सर्व समाज सर्वांनी मतदान त्यांच्या विरोधात करावं असं सुद्धा आम्ही आवाहन करतो. आम्ही कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही. महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये प्रत्येक समाजाचा एक उमेदवार उभा आहे, त्या सर्वांना आमच्या शुभेच्छा आहेत, परंतु छगन भुजबळांना आमचा विरोध कायम होता आणि कायम राहील.
त्यांनी जर दोन टर्म चांगलं काम केलेले, उत्तम काम केलेले आहे, तर त्यांना प्रतिनिधित्व मिळावं, त्यांना तिकीट मिळावं ही साहजिकच पुरोहित संघाने अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि त्यांनी सुद्धा पुरोहित संघाकडनं अपेक्षा व्यक्त केलेली आहे की अशा वेळेस तुम्ही मला एक पत्र द्या, पाठिंबा द्या, आणि आम्ही त्याला सकारात्मक हे दिलेले आहे.
दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात आधीच मराठा समाज आक्रमक आहे. त्यातच आता ब्राह्मण महासंघ व त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाकडून देखील छगन भुजबळांना विरोध करण्यात येतोय. त्यामुळे छगन भुजबळ यांच्यासमोर मोठे आव्हान निर्माण झालंय. Bureau report, Daksh news, Nashik.